मग आपण काय करूयात, आज एक नवीन प्रकरण जे आहे ते घ्यायचंय, ते इयत्ता म्हणूया. तर आपल्या या ठिकाणी त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म काय आहे ते समजून घ्यायचंय. तर या ठिकाणी तुम्ही या सर्व त्रिकोणाचे जे काही मी या ठिकाणी प्रकार काढलेले आहेत, जवळ एक दोन तीन चार पाच, जवळपास पाच एक त्रिकोण मी या ठिकाणी काढलेले आहेत. जवळपास पाच त्रिकोण मी या ठिकाणी काढलेले आहेत. त्या पाचही त्रिकोणाचं तुम्ही निरीक्षण करायचंय. प्रत्येक त्रिकोणाला मी या ठिकाणी नाव दिलेलं आहे. तुम्ही जर या त्रिकोणाचं जर आता हे समजून घेत असताना सगळे त्रिकोण या त्रिकोणाचं जर समजा तुम्ही निरीक्षण केलं तर या त्रिकोणाला पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं बघून घ्या. आता मी याचा आकार घेतला, तोच आकार इकडे ठेवला, तोच आकार जर इकडे ठेवला गेला असता तर या ठिकाणी आपला तोच आकार आपल्या इकडे ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय समजून घ्या. आता हा किती झालाय बघा, हे बघून घ्या, एवढं आहे, हे एवढं आहे. आता यालाच मी या ठिकाणी ठेवतोय बघा, यालाच मी आता या ठिकाणी ठेवतोय, बघून घ्या. याला त्रिकोण काढला होता आपण, त्याला मी या ठिकाणी ठेवलंय. आता खालचा भाग मी हा पुसून टाकतोय, लक्षात ठेवा, हा खालचा भाग मी इथं पुसून टाकलाय, ठीक आहे. खालचा भाग आता मी पुसून टाकलाय. इथं नाव घेतलं आता आपण बी, इथं घेतलंय सी. आता मग या त्रिकोणाकडे बघितल्यानंतर खालचा भाग मी पुसून टाकला. या ठिकाणी तुम्हाला याचंही याचंही माप सारखं दिसतंय, आपण बघितलं होतं याचंही माप सारखं दिसलं, किंवा मग याचं याचंही माप तुम्हाला सारखं दिसलं, याचंही माप सारखं दिसलं. जर माप सारखे जर असतील तर मग काय म्हणायचं त्याला? समभुज त्रिकोण. असं समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण असं म्हणू. भुज म्हणजे बाजू, <clears throat> भुज म्हणजे त्रिकोणाच्या प्रकारातला प्रकार आहे समभुज त्रिकोण. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, समजून घ्या, या ठिकाणी काटकोन त्रिकोण दिसत असेल, कारण हा कोन जो आहे तो काटकोन आहे, म्हणून या त्रिकोणाला नाव देऊ आपण काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण, ओके, काटकोन त्रिकोण आहे. आता या त्रिकोणाकडे जर बघितलं तर याला काय म्हणणार तुम्ही? विशाल कोन त्रिकोण. याला म्हणणार तुम्ही विशाल कोन त्रिकोण, लक्षात ठेवा, याला म्हणणार तुम्ही विशाल कोन त्रिकोण.
आता प्रत्येक त्रिकोणाकडे तुम्ही लक्षपूर्वक बघत चालत जा. बघितल्यानंतर समजून घ्या, याचं माप बघा, याचं माप बघा आणि याचं माप बघा. माप बघितल्यानंतर तुम्हाला काय जाणवतं यातनं? त्रिकोणाकडे बघितलं गेलं पाहिजे. काय झालं तर माझ्याकडे बघूच नका. काय दिसतंय? ही आणि ही बाजू सारखी दिसते, ही बाजू थोडी मोठी दिसते. बघा, ही आणि ही बाजू सारखी, ही खालची बाजू मोठी. चला, बरोबर आहे. ह्या बाजूकडे तुम्ही बघितलं, ही बाजू जर तुम्ही बघितली समजून घ्या, हिचं माप हिचं माप सारखं असेल, परंतु हिचं माप मोठं आहे. म्हणजे यातल्या किती बाजू सारख्या आहेत? मग काय म्हणू त्याला आपण?
समभुज, समद्विभुज चौकोन, त्रिकोण,
हा, समद्विभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण.
त्रिकोण.
ठीक आहे. आता याच्याकडे बघितलं, याच्याकडे बघितल्यानंतर आता ही बाजू ज्या ही बाजू बघा एकदम मोठी दिसते, ही बाजू थोडीशी लहान दिसते, ही बाजू हिच्यापेक्षा लांब दिसते, लहान दिसते. मग तिन्ही बाजू सारख्या आहेत का?
नाही.
तिन्ही बाजू वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, लांबीच्या आहेत. मग त्याला काय म्हणू आपण?
विषम.
विषमभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण.
त्रिकोण.
या त्रिकोणाच्या गुणधर्मामधले हे सगळे काही प्रकार आहेत. हे गुणधर्मातले ह्या सगळे प्रकार आहेत. काहीच्या दोन बाजू सारख्या आहेत, काहीच्या तिन्ही बाजू सारख्या आहेत. ठीक आहे. काही काटकोन त्रिकोण काय आहे, तर मग आपल्या ह्या ठिकाणी काहीच्या दोन आहेत, एक खराब आहे, या ठिकाणी तिन्ही खराब आहे, मग विषम झालं. यातला एक कोन मोठा आहे, ठीक आहे, मग हा विशाल झाला. यातला एक कोन काटकोन आहे, हा काटकोन त्रिकोण झाला. पुन्हा यातला आपण जर म्हटलं तर याला आपण समभुजी त्रिकोण पण म्हणू आणि याला लघुकोन त्रिकोण पण असं म्हणू. लघुकोन, लघुकोन म्हणजे लहान कोन, बरोबर आहे. मग आपल्या सगळ्यात अगोदर या ठिकाणी त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म समजून घेत असताना आपल्याला एक समजून घेतलं गेलं पाहिजे, त्रिकोणाचे प्रकार पडतात तीन. ठीक आहे. एक आहे लघुकोन, ठीक आहे, लघुकोन त्रिकोण, त्याच्यानंतर काटकोन, काटकोन त्रिकोण, त्याच्यानंतर तिसरा आहे विशाल कोन, विशाल कोन त्रिकोण. हे त्रिकोणाचे दोन तीन मुख्य प्रकार पडतात, बरोबर आहे. मग या ठिकाणी हे गुणधर्मामध्ये आहे, म्हणजे आपलं पूर्ण आपला संपूर्ण त्रिकोण आणि त्रिकोणाच्या संदर्भातले सर्वचे सर्व माहिती आज आपल्याला समजून घ्यायची. ठीक आहे. मग या ठिकाणी आपण लघुकोन त्रिकोण घेतला. लघु म्हणजे लहान, याला जर आपण सरळ जर या ठिकाणी जर केलं, ठीक आहे, या ठिकाणी आपण याला जर सरळ असं जर केलं, लक्षात द्यायचं लक्षपूर्वक असं जर केलं तर हा कोन कोणता तयार होऊन जातो?
काटकोन तयार होतो, बरोबर आहे. म्हणजे काटकोन किती मापाचा असतो मग? म्हणजे हा नव्वद अंशाचा होतो या ठिकाणी, परंतु हा नव्वद पेक्षा लहान झाला, नव्वद पेक्षा लहान असेल त्याला काय म्हणायचं मग? लघु. बरोबर आहे. हा झाला या प्रकार. म्हणजे याचा लघु कोन जे आहे त्याचा प्रत्येक जो कोन असेल तो लघु कोनच असेल, परंतु कोणताही काटकोन त्रिकोण असू द्या किंवा लघुकोन त्रिकोण जरी असला तरी तिघांचाही माप मात्र किती असणार? एकशे ऐंशी अंश. कोणताही त्रिकोण घ्या, कोणत्याही त्रिकोणाचं माप मात्र एकशे ऐंशी अंशच असेल, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी आता काटकोन घेतलाय, काटकोन घेतल्यानंतर ज्या कोणाचं माप ज्या कोणाचं माप नव्वद अंश असतं त्याला काटकोन त्रिकोण असं म्हणायचं. बाकीचे उरले, कारण हा जर नव्वदचा असेल तर हे दोन्ही कोन जे असतील बाकीचे काटकोन त्रिकोणातले हे किती किती अंशाचे असतील? पंचेचाळीस पंचेचाळीसच अंशाचे असतील, लक्षात ठेवा. कारण कंप्लीट या ठिकाणी नव्वद होण्यासाठी नव्वद झाला म्हणजे एक उभी राहणार एक आडवी राहणार आहे, बाकीचे दोन हाही पंचेचाळीसचाच असला पाहिजे आणि हाही पंचेचाळीसचाच असला पाहिजे, तरच तो काटकोन त्रिकोण होतो. म्हणजे ज्या कोणाचं माप नव्वद अंश असेल तो काटकोन त्रिकोण झाला. ओके, त्याच्यानंतर आता या ठिकाणी आपण बघितलं, या ठिकाणी आपण जर बघितलंय, ठीक आहे, बघितल्यानंतर तुम्हाला दिसेल समजा आपण जनरल घेतला त्याच्याकडे या या रेषेकडे जर लक्ष दिलं तर मग हा कोणचा कोण तयार झाला या ठिकाणी? हा कोण झालाय? हा हा झाला आपला काटकोन झाला. परंतु मग या काटकोना म्हणजे काटकोन किती मापाचा? मग आता नव्वदच्या पेक्षा पुढे गेला, बरोबर आहे ना? हा नव्वद पेक्षा जास्त गेलाय म्हणून त्याला आपण काय म्हणतोय? विशाल कोन त्रिकोण. म्हणजे ज्या कोणाचं माप नव्वद अंशापेक्षा जास्त असेल त्याला विशाल कोन त्रिकोण असं म्हणतात, बरोबर आहे. हे समजून घेणं गरजेचं आहे. हे झाले त्रिकोणाचे तीन प्रकारातले तीन प्रकार. त्याच्यामध्ये पुन्हा या ठिकाणी समद्विभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू सारख्या असतात व एक बाजू विषम असते त्याला समद्विभुज त्रिकोण. द्वि म्हणजे दोन दोन हा. तर मग या ठिकाणी समजून घ्या, ही दहा सेंटीमीटर आहे, ही पण दहा सेंटीमीटर असेल आणि समजा मग ही बारा असेल उदाहरण म्हणून. म्हणजे यातल्या दोन सारख्या आहे, एक वेगळी आहे, म्हणून समद्विभुज. मग हा समद्विभुज त्रिकोण जर झाला तर ह्या बाजू बरोबर ही बाजू, म्हणजे ही दहाची असेल तर ही दहाचीच झाली ना, बरोबर आहे की नाही? ही दहाची तर ही दहाची राहील, ठीक आहे. हा कोन समजून घ्या वीसचा असेल तर हाही वीसचाच असेल, ह्या कोणाबरोबर हा कोन, ह्या बाजू बरोबर ही बाजू, म्हणजेच बा बा को अशी कसोटी या ठिकाणी आपण पुढे चालत असताना उदाहरण बाजू कोन बाजू, बाबा को, को बा को, को को बा वगैरे वगैरे ह्या कसोट्या आहेत. कोन बाजू कोन, कोन कोन कोन, हे सगळे असे प्रकार आहेत ते आपल्याला बघता येतात, पुढे चालून ते राहणारच आहे. तर या ठिकाणी दोन बाजू आहे सारख्या म्हणून समद्विभुज त्रिकोण असे या ठिकाणी.
ओके. त्यानंतर आता ही बाजू, हिचं एक वेगळं माप आहे. समजा घ्या हिचं दहा घेतलं, समजा हिचं आता पंधरा घेतलं, हिचं आपण आता तेरा घेतलं. तिन्ही बाजू वेगवेगळ्या मापाच्या आहे, तिन्ही बाजू वेगवेगळ्या आहे, म्हणून तो झाला विषमभुज त्रिकोण झाला. विषमभुज त्रिकोण झाला. ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू वेगवेगळ्या लांबीच्या किंवा मापाच्या असतील त्याला विषमभुज त्रिकोण असं म्हणायचं. ह्या त्रिकोणाचे गुणधर्म आहे. आणि कोणताही त्रिकोण असू द्या, गुणधर्म झालं तर कोणत्याही त्रिकोणाला तीन कोण असतील, तीन बाजू असतील, तीनच कोण असतील ना. प्रत्येक कोण घ्या, हा जो असतो प्रत्येक त्रिकोणाचा हा कोण आहे हा, ठीक आहे, हा प्रत्येकाचा प्रत्येक त्रिकोणाचे हे कोण आहे, प्रत्येक त्रिकोणाचं आहे. आणि प्रत्येक त्रिकोणाला किती शिरोबिंदू असतात? कोणत्या काय चार डोके नाही राहत त्रिकोणाला, तीनच राहील. इथे एक दोन तीन हा शिरोबिंदू राहील, प्रत्येकाला तीन तीनच आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याच्या ज्या बाजू आहेत, बाजू पण प्रत्येक त्रिकोणाचे किती आहेत? तीन तीनच आहे. कोणही किती आहे? तीन तीनच आहे. म्हणजे कोणताही त्रिकोण जर घेतला त्याचे कोन तीन असतील, बाजू तीन असतील, मापा वेगवेगळे असू शकतात. पुन्हा डबल त्यातलं एक खास काय की त्रिकोणाच्या तीनही कोनाच्या मापाची बेरीज काय असेल? एकशे ऐंशी अंशच असते, एक लक्षात ठेवायचं. मग ते समद्विभुज असू द्या, विषमभुज असू द्या, समभुज असू द्या, लघुकोन असू द्या, काटकोन असू द्या किंवा विशाल कोन असू द्या, या सर्व त्रिकोणाचं माप एकशे ऐंशी अंशच असेल. लक्षात येत आहे? तर अशा प्रकारे या ठिकाणी त्रिकोणाचे गुणधर्म या प्रकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण त्रिकोणाचे तीन प्रकार बघितले. त्या ठिकाणी मग समद्विभुज त्रिकोण बघितलाय, विषमभुज त्रिकोण बघितलाय, ठीक आहे, काटकोन त्रिकोण विषय बोललो. या ठिकाणी असे राहतील, माप मात्र एकशे ऐंशीच अंशच राहील, बाजू तीनच राहतील, कोन तीनच राहतील, शिरोबिंदू ही तीनच राहतील. ठीक आहे, शिरोबिंदू ही तीनच असतात. हे त्रिकोणाचे काय आहे? गुणधर्म. मग त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले गेले तर ते उत्तर आपल्याला सहज म्हणजे सहज देता येतात. कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापाची बेरीज समजा इथे एकशे ऐंशी अंश असेल, हा जर साठचा असेल, हा जर साठचा असेल तर हा पण कितीचा असेल? साठचाच असेल, कारण साठ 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 एकशे ऐंशी. समजा हा पंचेचाळीसचा असेल आणि हा जर समजा नव्वदचा असेल तर हा कितीचा असेल? पंचेचाळीसचा असेल. म्हणजे तीनही कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारे काही त्रिकोण दिले असतील, त्रिकोणाचे काही माप दिले असतील, तर दोन त्रिकोणाचे दिले असेल, तिसरं कोणाचं माप काढा तर ते आपल्याला काढता यायला पाहिजे. याकरता आकृत्याचं निरीक्षण करणं, आकृती समजून घेणं गरजेचे आहे. अशा प्रकारे आज आपण काय पाहिलं मग त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म. छानशी आकृती काढून घ्या आणि मी सांगितलेली जी माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय काय लिहिणार, काय काय लिहिणार लिहून घ्या. काय काय लिहिणार तुम्ही या ठिकाणी? लघुकोन त्रिकोण म्हणजे काय, काटकोन त्रिकोण म्हणजे काय, विशालकोन त्रिकोण म्हणजे काय, समद्विभुज त्रिकोण म्हणजे काय, हा त्याच्यानंतर समभुज त्रिकोण म्हणजे काय आणि विषमभुज त्रिकोण म्हणजे काय. विषमभुज त्रिकोण म्हणजे तुम्हाला सांगता येईल ना काय, ज्याच्या तिन्ही हा ओके. तर अशा प्रत्येकाच्या व्याख्या लिहायच्या. पुन्हा डबल त्याच्यामध्ये तुम्ही काय लिहायचंय सर्वांनी, हा त्रिकोणा तिघाचे शिरोबिंदू कोणकोणते शिरोबिंदू लिहा, जे माप घेसाल त्याचे बाजू लिहा, त्याचे कोन लिहा, हे सगळं लिहायचं आहे. लिहायचं म्हणजे लिहायचं आहे. आता सुंदर अक्षर काढून लिहायचं. ओके, थांबायचं मग.